सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय आहे उदासीनतेतून मुक्ती, परमेश्वराच्या सामर्थ्यात नवी आशा. परमेश्वराच्या सामर्थ्यात नवीन आशा. आणि याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. जीवनामध्ये आपल्या चांगले आणि वाईट अनुभव येत असतात. जीवन जगत असताना प्रत्येक मनुष्याला हे चांगले आणि वाईट अनुभव घडतात आणि हे चांगले अनुभव ज्यावेळेस येतात त्यावेळेस मनुष्य आनंदी होतो आणि वाईट अनुभव ज्यावेळेस येतात त्यावेळेस मनुष्य दुःखी होतो. आणि याच अनुभवाला नंतर तो कधी आठवत बसतो किंवा कधी तो भूतकाळामध्ये जातो तर त्यावेळेस त्याला खूप जास्त दुःख होतं, वेदना होतात की प्रभू परमेश्वराने माझी प्रार्थना का ऐकली नाही किंवा अद्यापही माझी प्रार्थना का ऐकली नाही, आणि असे काही विचार मनामध्ये येतात. आज आपण अशाच विचारांना एक उत्तर म्हणून हा संदेश पाहणार आहोत. आणि म्हणून संदेशाचा विषय मी घेतलेला आहे उदासीनतेतून मुक्ती, परमेश्वराच्या सामर्थ्यात नवीन आशा. परमेश्वराच्या सामर्थ्यात नवी आशा. आणि यावरतीच आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि म्हणून जे जे अशा प्रकारचे मनुष्य आहेत किंवा भक्तगण आहेत त्यांच्यासाठी प्रभू परमेश्वर पवित्र शास्त्रामधून जे सांगतो ते आपण आज पाहूया. आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट सांगत असताना मी काही वचनं आपल्याला सांगत आजचा संदेश आपल्या समोर स्पष्ट करणार आहे. आणि सगळ्यात पहिलं वचन मी घेतलेलं आहे स्तोत्र चौतीस अठरा, स्तोत्र चौतीस अठरा. आणि वचन आपल्याला सांगतं स्तोत्र संहिता चौतीस त्याचं अठरा वचन, परमेश्वर भग्न हृदयी लोकांच्या सन्निधी असतो, अतृप्त मनाच्या लोकांचा तो उद्धार करतो. प्रभू परमेश्वराचं वचन सांगत आहे परमेश्वर भग्न हृदयी लोकांच्या सन्निधी असतो. म्हणजे ज्यांचं हृदय तुटलेलं आहे, अशा प्रकारे जे खिन्न झालेले आहेत किंवा ज्यांना असा अनुभव आलेला आहे की त्यांच्या जीवनामध्ये ते काही यशाच्या जवळ जाऊन थांबले आहेत किंवा यशापासून दूर गेलेले आहेत आणि मग ते दुःखी झालेले आहेत, कष्टी झालेले आहेत, भग्न हृदय झालेले आहेत, तुटलेल्या हृदयाचे झालेले आहेत, त्या सर्वांसाठी प्रभू परमेश्वराचं वचन सांगत आहे स्तोत्र चौतीस अठरा मध्ये परमेश्वर भग्न हृदय लोकांच्या सन्निधी असतो, पण अतृप्त मनाच्या लोकांचा तो उद्धार करतो. आणि प्रभू परमेश्वर जर म्हणत आहे तर तो निश्चितपणे उद्धार देखील करेल. अतृप्त जे आहेत त्यांचा उद्धार केल्या वाचून प्रभू परमेश्वर राहणार नाही. आणि जे भग्न हृदय आहे त्यांच्या जवळ प्रभू परमेश्वर असतो, हे आपल्याला देवबापाचं वचन सांगत आहे. म्हणजेच काय, दुःखामध्ये अश्रू पुसणारा आपला देव आहे. भग्न हृदय लोकांच्या जवळ तो फक्त उपस्थितच नाही, तर तो दुःखामध्ये अश्रू पुसण्यासाठी, ते भग्न हृदय जे आहेत, जे डिप्रेस आहेत, अशांना एक आशा देण्यासाठी प्रभू परमेश्वर त्यांच्या जवळ असतो. प्रभू परमेश्वराचं, यहोवा परमेश्वराचं प्रेम, यहोवा परमेश्वराचं सामर्थ्य आपल्याला अशा वेळेस जे अशा स्थितीमध्ये आहेत त्यांना उभारी देण्याचं काम प्रभू परमेश्वराची उपस्थिती करते, हे आपल्याला यामधून समजतं. म्हणून स्तोत्र चौतीस अठरा हे आपल्यासाठी फार महत्वाचं वचन आजच्या आजच्या करिता येणारी वचनं देखील महत्वाची आहेत. आणि स्तोत्र चौतीस अठरा याकरिता महत्वाचं, परमेश्वर भग्न हृदय लोकांच्या सन्निधी असतो, अनतृप्त अन अनुतृप्त क्षमा करा अनुतप्त शब्द आहे, मनाच्या लोकांचा तो उद्धार करतो. जे जे अनुतप्त आहेत त्यांच्या मनाचा उद्धार प्रभू परमेश्वर केल्या वाचून राहणार नाही. त्यानंतर दुसऱ्या वचनाकडे आपण वळूया आणि दुसऱ्या वचनामधून आपण शिकणार आहोत, परमेश्वर आपल्या आक्रोशाला ऐकतो. जो आपला आक्रोश आहे, निश्चितपणे आपला आक्रोश जो आहे, आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी चालतात, आपण जरी मुखावाट बोललो नाही, प्रार्थना जरी केली नाही, तरी देखील देवबापाकडे त्या पोचतात, कारण की त्याने आपल्याला निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून मी नेहमी संदेशामध्ये आणि बोलताना म्हणत असतो, प्रार्थनेमधून देखील म्हणत असतो, तू निर्माण करता परमेश्वर आहेस आणि आम्ही निर्मिती आहोत, आम्ही तुझी निर्मिती आहोत. आणि म्हणून त्याची निर्मिती आपण असल्या कारणाने आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत, जो आक्रोश चालला आहे तो यहोवा परमेश्वर ओळखतो. आणि म्हणून स्तोत्र चौतीस अठरा प्रमाणेच दुसरं वचन मी घेतलेलं आहे स्तोत्र संहिता एकशे सत्तेचाळीस मधून. आणि स्तोत्र संहिता एकशे सत्तेचाळीस त्याचं तिसरं वचन आपल्याला सांगतं, मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्र संहिता एकशे सत्तेचाळीस त्याचं तिसरं वचन, भग्न हृदयी जनांना तो बरे करतो, तो त्यांच्या जखमांना पट्ट्या बांधतो. भग्न हृदय लोकांना तो बरे करतो, त्यांच्या जखमांना पट्ट्या बांधतो. आणि म्हणून मी म्हणालो की प्रभू परमेश्वर दुःखात जे अश्रू येतात ते पुसण्याचं काम करतो. तो ज्यावेळेस आपण दुःखामध्ये असतो त्यावेळेस वचन सांग सांगत आहे, तो भग्न हृदयी लोकांना बरे करतो. आणि खरोखर प्रभू परमेश्वर जे अशा सिच्युएशन मध्ये आहेत त्यांना बरं करण्याचं काम करत असतो. आपो आपोआपच आपण बरे होत नाही. प्रत्येकाला, म्हणून मी संदेशाची सुरुवात केली, प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला चांगले आणि वाईट अनुभव येत असतात. चांगल्या अनुभवांनी मनुष्य आनंदित होतो, परंतु वाईट अनुभवांनी मनुष्य दुःखी होतो. आणि ज्यावेळेस तो दुःखी होतो त्या वाईट अनुभवांनी परत एकदा तो यहोवा परमेश्वरच असतो जो की आपल्याला अशा दुःखामधून बाहेर काढतो, दुसरं कोणच नाही. आपण अशा सिच्युएशन मधून, दुःखामधून, कष्टामधून, वेदनांमधून, उदास उदासीनतेमधून ज्यावेळेस बाहेर येतो ना, तो यहोवा परमेश्वरच असतो जो की आपल्याला काढतो. हे यामधून आपल्याला समजतं. भग्न हृदय लोकांना तो बरे करतो. स्तोत्र एकशे सत्तेचाळीस तीन आपल्याला सांगतं. इतकंच नाही, जखम झालेली असेल म्हणजे खोलवर जर आपण दुखावल्या गेलो असेल तर प्रभू परमेश्वराचं वचन सांगत आहे, खूप सुंदर वचन आहे, हृदयाला स्पर्श होणारं वचन आहे. तो पट्ट्या बांधतो, जखमांना पट्ट्या बांधतो सांगितलेलं आहे. प्रभू परमेश्वर आपल्या जवळ अशा वेळेस निश्चितपणे असतो. आणि याचा अर्थ काय होतो, तो आपल्याला ट्रीट करतो. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर, नर्स जशा प्रकारे काही जखम असली तर ती जखम स्वच्छ करतात, त्या जखमेला औषध लावतात, मग मलम लावतात, मग पट्टी बांधतात. तशा प्रकारचं काम यहोवा परमेश्वर देवा आपला निर्माण करता परमेश्वर आपल्यासाठी करतो. आणि म्हणून जे भग्न हृदय हृदय आहेत, जे अनुतप्त आहेत, जे खचलेले आहेत, जे उदासीनतेमध्ये आहेत, अशा सर्व प्रकारच्या दुःखामध्ये प्रभू परमेश्वर आपल्या जवळ येतो, आपल्या आपल्याला सहाय्य करतो, आपला आक्रोश ऐकतो आणि आपल्याला पट्ट्या बांधण्याचं काम करतो, आपल्या जखमांना बरं करण्याचं काम करतो. हे आपल्याला यामधून समजतं किती महान आपला देव आहे. आणि म्हणून आपण देव आपल्याला अशा स्थितीमध्ये भेटतो हा विश्वास मी आपल्याला आजच्या संदेशामधून देऊ इच्छित आहे की अशा वेळेस देव आपल्या संगती असतो, आपण एकटे नाही. देवाचं वचन जे आपल्याला सांगतं ते या वचनांमधून आपल्याला समजतं की देव बाप आपल्याला एकटं कधीच सोडत नाही. अशा वेळेस तो विशेष आपली काळजी घेतो, हे आपल्याला यामधून समजतं. त्यानंतर तिसऱ्या वचनामधून आपण शिकणार आहोत, परमेश्वराच्या प्रेमात खरा आनंद आहे. परमेश्वराच्या प्रेमात खरा आनंद आहे. त्याकरिता मी शुभवर्तमानामधून योहानाच्या शुभवर्तमानातील सोळाव्या अध्यायामधून बावीस वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. योहान सोळा बावीस वचन आपल्याला सांगतं, तुम्हाला आता दुःख झाले आहे तरी मी तुम्हाला पुन्हा भेटेन आणि तुमचे अंतःकरण आनंदित होईल व तुमचा आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. परत एकदा मी हे वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. तुम्हाला आता दुःख झाले आहे तरी मी तुम्हाला पुन्हा भेटेन आणि तुमचे अंतःकरण आनंदित होईल व तुमचा आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. तुम्हाला आता दुःख झालेलं आहे देवबाप म्हणतो, परंतु मी तुम्हाला भेटेन. प्रभू परमेश्वर म्हणत आहे मी तुम्हाला तुम्हाला पुन्हा भेटेन.
प्रभू परमेश्वर आपली अशा वेळेस भेट घेतो आणि वचन आपल्याला पूर्ण वाचल्यानंतर समजतं, आणि तुमचे अंतःकरण आनंदित होईल. आपलं अंतःकरण जे दुःखित आहे, वेदनामध्ये आहे, उदासीनतेमध्ये आहे, प्रभू परमेश्वर सांगत आहे ते पुन्हा आनंदित होईल. आणि एवढंच नाही, तुमचा आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. मग आपला आनंद कधीच कोणी काढून घेणार नाही. आपल्याला आता ज्या गोष्टींचं, ज्या प्रश्नांचं उत्तर मिळालं नसेल, अद्यापही मिळालं नसेल, दीर्घकाळापासून ते तसंच राहिलं असेल, प्रभू परमेश्वर म्हणत आहे मी तुम्हाला भेटणार आहे, मी तुम्हाला पुन्हा भेटेल. आणि ज्यावेळेस प्रभू परमेश्वर भेटेल, तो म्हणत आहे तुम्हाला आनंद होईल आणि मग तो आनंद कोणी काढून घेणार नाही. प्रभू परमेश्वर म्हणत आहे, म्हणून निश्चितपणे तो आपल्याला आनंद देईल. आता तो माझ्याजवळ आहे ना, ते पुष्कळ आहे, ते खूप आहे. देवबाप अशा स्थितीमध्ये माझ्याजवळ आहे ना, ते माझ्यासाठी भरपूर आहे, खूप आहे. हा आपण निर्धार करत आपला जीवन प्रवास व्यतीत चांगल्या रीतीने वचनावरती आधारित, देवाच्या मार्गावरती आपण पूर्णपणे आधारित ठेवला पाहिजे. आणि त्याच्या वचनावर वचनामधून देखील आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतात, त्या आपण बघणार आहोत. परंतु तिसऱ्या वचनामधून आपल्याला शिकायला मिळालं, परमेश्वराच्या प्रेमात खरा आनंद आहे. देवबाप आपल्याला का भेटणार? कारण की तो आपल्यावरती प्रेम करतो, म्हणून तो आपल्याला भेटणार. तो आपल्याला परत एकदा आनंद देईल आणि तो आनंद परत कोण काढून घेणार नाही, तो कोण काढून घेऊ शकत देखील नाही. तर देवबाप म्हणत आहे तर कोणाचंच धाडस नाही तो आनंद काढून घेण्याचं, कोणच तो आनंद काढून घेणार नाही. कारण की स्वतः प्रभू परमेश्वरचा परमेश्वराचं वचन सांगत आहे, तो आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. आणि खरंच देवबापाचं वचन जे आहे ते तंतोतंत तसं घडतंच. मी नेहमी नेहमी म्हणतो, पवित्र शास्त्रामध्ये उगाचच वचनं आलेले नाहीत, त्याच्या पाठीमागे खूप मोठा अर्थ आहे. आणि जर देवबाप म्हणत आहे, वचनातून सांगत आहे, तर तसं घडणारच. देवबाप आपल्याला आनंद देईल, देवबाप आपल्याला भेटेल आणि मग तो आनंद आपल्यापासून कोणी काढून घेणार नाही, हे आपल्याला देवबापाचं वचन सांगत आहे. त्यानंतरचं वचन आहे रोमकरास पत्र पंधरावा अध्याय त्याचं तेरावं वचन, आणि त्यामधून आपल्याला शिकायला मिळतं परमेश्वराचे वचन जीवनात नवीन आशा निर्माण करते. आणि म्हणून मी काही वेळा अगोदर म्हणालो, देवबापाचं वचन जीवनामध्ये खूप चांगल्या गोष्टी घेऊन येतं आणि देवबापाचं वचन आपल्याला आशेने भरतं. कारण की अशाच प्रकारे वाईट अनुभव जे असतात ते जीवनामधल्या ज्या सकारात्मकता, पॉझिटिव्ह गोष्टी असतात, सकारात्मक गोष्टी असतात, त्या संपवून टाकतात. म्हणजेच आशा कुठंतरी संपवून टाकतं जीवनामधलं वाईट अनुभव, वाईट एक्सपिरियन्स, आशा संपवण्याचं काम करतं. परंतु प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला आशेने भरण्याचं काम करतं. प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला नवीन आशाने भरतं, नवीन आशा आपल्यामध्ये निर्माण करतं. आशा जरी संपली असेल तरी देखील देवबाप्पाचं वचन आपल्याला त्याच्या आशेने भरतं. हे आपल्याला पवित्र शास्त्रातील वचन सांगतं. रोमकरास पत्र पंधरावा अध्याय त्याचं तेरावं वचन मी आपल्याकरिता वाचतो. वचन असं आहे, आता आशेचा देव विश्वास ठेवण्यामुळे तुम्हाला संपूर्ण आनंदाने व शांतीने भरवो.
आशा करता की तुम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने विपुल आशा प्राप्त व्हावी. किती सुंदर वचन आहे. आशेचा देव विश्वास ठेवण्यामुळे, विश्वास जर देवबाप्पावरती आपण ठेवला, ठेवत असलो, ठेवत गेलो तर त्याच्यामधून किती जास्त मोठी ब्लेसिंग आहे, किती मोठा आशीर्वाद आहे. विश्वास ठेवण्यामुळे काय होईल, तुम्हाला संपूर्ण आनंदाने व शांतीने देवबाप भरणार आहे. तुम्हाला शांतीने व आनंदाने भरो. आशा करता की तुम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यात विपुल अशा आशा प्राप्त व्हावी. विपुल आशा देणारा देव आहे आपला. जीवनामधल्या ज्या आशा आहेत त्या संपल्या, संपत चालल्या आहेत, आशा उरली नाही असं वाईट अनुभवामुळे आपल्याला वाटतं आणि त्यामुळेच आपण उदासीनतेमध्ये जातो. परंतु देवबाप्पाचं वचन आपल्याला विपुल आशा, विपुल आशा याने भरतं. हे वचन आपल्याला सांगतं, आनंदाने भरतं, शांतीने भरतं. फक्त कधी त्याच्यावरती विश्वास ठेवल्यामुळे, विश्वास ठेवल्यामुळे, सतत विश्वासामध्ये राहिल्यामुळे किती मोठा आशीर्वाद आहे. आणि म्हणून आपल्याला विश्वासामध्ये राहायचं आहे. विश्वास डगमगू देता कामा नये. जीवनामध्ये चढ उतार येतील, प्रत्येकाच्या येतात, श्रीमंतातील श्रीमंताला आणि गरीबातील गरीबाला चढ उतार हे जीवनामध्ये येतातच आणि ते येणारच. परंतु विश्वास आपल्याला राखायचा आहे. कारण की वचन देखील सांगतो, जो शेवटपर्यंत टिकेल तो तोच तरेल, जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. आणि म्हणून जर विश्वास ठेवत आहोत तर विश्वास ठेवण्यामुळे तुम्हाला संपूर्ण आनंदाने व शांतीने भरो. कोण? आशेचा देव सांगितलेला आहे. किती सुंदर शब्द आलेले आहे, आशेचा देव. आपला देव हा आशेचा देव आहे. सगळं काही संपून गेलं तरी त्या आशेमधून देव आपल्याला उभारी देतो, त्या आशेमधून तो आपल्याला नवीन जीवन देतो, त्या आशेमधून तो आपलं संजीवन करतो. किती सुंदर असं यामधून आपल्याला समजतं आपला देव आशेचा देव आहे. रोमकरांस पत्र पंधरावा अध्याय तेराव्या वचनामधून आपल्याला समजतं. यावेळेस जास्त वेळ न घेता पाचवी गोष्ट सांगून या ठिकाणी मी थांबतो. आणि पाचवी गोष्ट आहे, देवाच्या उपस्थितीत आपण सुरक्षित आहोत. देवाच्या उपस्थितीमध्ये आपण सुरक्षित आहोत. We are in safe hand. त्याच्या उपस्थितीमध्ये आपण सुरक्षित आहोत. आणि ते स्पष्ट करण्याकरिता मी स्तोत्र तेवीस चार मधून वाचतो. तारांकित वचन आहे, आपल्याला तोंडपाठ देखील आहे, तरी देखील मी यावेळेस वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्र संहिता तेवीस चार, मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहेस. मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहेस. मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहेस. देवबाप्पाचं वचन सांगत आहे, जीवनामधल्या वाईट अनुभवामुळे आपल्याला वाटत असेल की आपण मृत्यू छायेच्या दरीतून चाललो आहोत, तरी देखील स्तोत्रकर्ताप्रमाणे आपण म्हणत म्हणायचं आहे आणि आपण म्हणलं पाहिजे, मी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण की देवबाप्पा तू माझ्या बरोबर आहेस, तू माझ्या बरोबर आहेस, तू माझ्या बरोबर आहेस. आणि खरोखर देवबाप आपल्या बरोबर आहे. उदासीनतेतून मुक्ती, परमेश्वराच्या सामर्थ्यात नवीन आशा, हा संदेशाचा विषय मी घेऊन आलो होतो. आणि म्हणून देवबाप्पाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी आहेत. नवीन आशा आहे, उभारी आहे, सामर्थ्य आहे, सुरक्षितता आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन आपण आनंदी तर होतोच, परंतु प्रसन्न राहतो. आपल्या जीवनामधला उल्हास कधी संपत नाही, आपल्या जीवनामधला हर्ष कधी संपत नाही, आपल्या जीवनामधला संतोष कधी संपत नाही, हे यामधून आपण शिकतो. आणि म्हणून उदासीनतेमध्ये देवबाप माझ्या जवळ आहे. भग्न हृदयी लोकांच्या तो जवळ असतो, तो त्यांच्या जखमांना पट्ट्या बांधतो, तो त्यांचा आक्रोश ऐकतो, तो अनुतप्त मनाच्या लोकांचा उद्धार करतो, तो त्यांच्या सन्निधी असतो. हे आपल्याला या संदेशामधून आणि संदेशातील वचनामधून शिकायला मिळा-, मिळालं. आणि म्हणून जीवनामध्ये ज्यावेळेस उदासीनता येईल, वेदना येतील, देवबाप आपल्या जवळ आहे हे या संदेशामधून आपल्याला समजलं. आणि जर देवबाप माझ्या जवळ आहे, याच्याहून मोठा आशीर्वाद जगामध्ये कुठलाच नाही. तो माझ्या जवळ आहे तर मला दुसऱ्या कुठल्याच गोष्टीची गरज नाही. हाच आपला विश्वास, हेच आपले शब्द, हीच आपली प्रार्थना करत आपण या भूतलावरचा जीवन प्रवास मोठ्या आनंदाने, हर्षाने, संतोषाने व्यतीत करण्याचा प्रयत्न करू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतःकरणाने नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. प्रिय परमेश्वरा, तू आम्हाला तुझ्या हर्षाने, आनंदाने, संतोषाने प्रिय परमेश्वरा आणि सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टीने भरत आहेस, भरत राहतोस, म्हणून तुला धन्यवाद दे बापा. प्रिय परमेश्वरा, आम्ही चुकतो तर तरी तू आम्हाला क्षमा करतोस. आमच्या सर्व चूक, अपराध, पापांची प्रिय परमेश्वरा तू क्षमा करत आम्हाला तुझ्या आशेने भरतोस, म्हणून तुला धन्यवाद. तुझ्या संजीवनाने भरतोस, तुझ्या नवजीवनाने आम्हाला भरतोस, म्हणून तुला धन्यवाद. अशीच तुझी कृपादृष्टी आमच्यावरती सदोदित राहू दे. आणि प्रिय प्रभू, आमचा तू सदोदित सांभाळ करत राहा, आमचं संरक्षण करत राहा आणि तुझ्या राज्याच्या वाढीसाठी आमचा तू उपयोग करून घे. आम्हाला प्रिय परमेश्वरा तुझ्या आरोग्यामध्ये तू ठेव आणि सदोदित प्रिय परमेश्वरा तुझी कृपादृष्टी आमच्यावरती करत राहा. काही चुकीचं बोललो असलं तर क्षमा कर, काही मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचं जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंत्या अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. जशी आहोत तशी तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणून तो ऐकू द्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापांनी दिलेली शांती तुमच्या अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन, आमेन, आमेन.